बहुजन आघाडीच्या सर्व मतदारांना मी सर्वात प्रथम आभार व्यक्त करतो. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरजी, अंजलीताई आंबेडकरजी, सुजातदादा आंबेडकरजी, प्रदेशाध्यक्ष रेखाताई या सगळ्यांनी, पक्षश्रेष्ठींनी, मी पुन्हा एकदा सांगतो, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरजी, अंजलीताई आंबेडकरजी, सुजातदादा आंबेडकरजी, प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूरजी आणि सर्व पक्षश्रेष्ठींनी नांदेडवर जे विश्वास दाखवलेला आहे त्याबद्दल त्यांचे सर्वात प्रथम नांदेडकरांच्या वतीने आभार व्यक्त करतो. वंचित बहुजन आघाडीच्या सर्व मतदारांचे पुन्हा एकदा अभिनंदन आणि आभार. काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीच्या आघाडीला नांदेडकरांनी भरभरून प्रतिसाद दिला. आपण एक मोठा विजय इथं साजरा करत आहोत. vanchit bahujan aghadi स्थापन झाल्यापासून पहिल्यांदा आपल्याला एक मोठं यश नांदेडमध्ये मिळालेलं आहे. वाटाघाटीमध्ये कमी जागा मिळाल्या, जुन्या शहरामध्ये आपल्याला जागा दिल्या नव्हत्या, तरीही आपण आहे त्या जागेवर समाधानी राहून आघाडी धर्माचं पालन केला आणि जिथं जिथं vanchit bahujan aghadi काँग्रेसचं समीकरण जुळलं तिथं पूर्ण पॅनलचा पॅनल आपण काढलेला आहे. 7 नंबर आंबेडकरवादी चळवळीचं गड आहे आणि राजकारण बाजूला ठेवून सगळं 7 नंबर प्रभागमधल्या आंबेडकरवादी चळवळीतल्या लोकांनी, तिथल्या मुस्लिम समाजानं जे विश्वास दाखवलेला आहे बाळासाहेबांच्या नेतृत्वावर, त्यासाठी हा मोठा विजय आपल्याला मिळालेला आहे. प्रभाग क्रमांक 18 हा वंचितचा गड आहे. सर्वाधिक मतदान नांदेड दक्षिणमधून तिथं मिळाला होता. तिथंही काँग्रेसला सुटलेल्या 4च्या 4 जागा आपण जिंकून आणलेल्या आहेत. 8 नंबर प्रभागामध्ये सुद्धा आपण 2 जागा अशोक चव्हाणाच्या गडमध्ये, 7 आणि 8 हा अशोक चव्हाणाचा घर असलेलं, त्याच्या घरात जाऊन आपण त्यांना हरवून सांगितलेलं आहे की इथं RSSचा विषमतावादी विचार नाही तर बाबासाहेबांच्या समतावादी विचार आणि संविधानवादी विचारच नांदेडमध्ये राज्य करतील, हे आपण त्यांना आव्हान दिलेलं आहे. त्यामुळं वंचित बहुजन आघाडीचा उत्साह आहे, सगळे कार्यकर्ते पदाधिकारी आनंदी आहेत. आपण हा आनंद साजरा करायचाच आहे, परंतु कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवून रस्त्याची अडवणूक न करता, रस्ते कुठेही अडवायचे नाही आहेत आपल्याला. कायदा सुव्यवस्था अबाधित आणि संविधानानं कायद्यानं आपला शहर जिल्हा चालणार आहे हे ठणकावून प्रशासनाला सांगण्याचं काम आपण केलेलं आहे. त्यामुळं सगळ्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की उत्साहामध्ये यायचं आहे, पण आपल्याला उत्साहामध्ये ऊत येऊ द्यायचं नाही आहे. आपली जबाबदारी वाढलेली आहे. नांदेड शहर सांभाळण्याची जबाबदारी काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीच्या निवडून आलेल्या सगळ्या नगरसेवकांची ही खांद्यावर आलेली आहे. त्यामुळे आपण आनंद साजरा करा, उत्साह साजरा करा, पण कायद्याच्या चौकटीत राहून आणि वाहतुकीला कुठं अडथळा होणार नाही, सर्वसामान्य नागरिकांना कुठेही आपल्यामुळे त्रास होणार नाही याची काळजी आपल्याला सगळ्यांना घ्यायची आहे. मी आपल्या सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम करतो, क्रांतिकारी सलाम करतो. पुन्हा एकदा सर्व नांदेडकरांचे मनापासून अभिनंदन आणि आभार. धन्यवाद.